नमस्कार मित्रांनो, आज दिनांक 28 फेब्रुवारी या दिवशी PM किसान या योजनेच्या 16व्या हप्त्याचे शेतकऱ्यांना वितरण केले जाणार आहे. परंतु मित्रांनो, याबद्दल मोठी अपडेट आलेली आहे. तर आज दुपारी 12 वाजता हप्ता वितरित केला जाणार होता, परंतु त्यात आता बदल करण्यात आलेला आहे आणि शासनाच्या अधिकृत पोर्टलवर नवीन टाईमटेबल देखील जाहीर करण्यात आलेला आहे. कारण मित्रांनो, समोर आलेल्या माहितीनुसार आजच PM किसान योजनेचा 16वा हप्ता व नमो शेतकरी सन्मान योजनेचे 2 हप्ते हे वितरित केले जाणार आहे. त्यामुळे या ठिकाणी हप्ता वितरणाच्या वेळेत बदल करण्यात आलेला आहे. तर येथे आपण बघू शकतो मित्रांनो, केंद्र शासनाने 16व्या हप्त्याच्या जाहीर केलेली तारीख होती ही, त्यामध्ये आता थोडासा बदल करण्यात आलेला आहे. परंतु या ठिकाणी आता आपण बघू शकता नवीन वेळ ही पहा, 9 कोटी PM किसान लाभार्थ्यांना 16व्या हप्त्याचे वितरण आणि शेतकऱ्यांबरोबर चर्चा ही दिनांक 28 फेब्रुवारी रोजी संध्याकाळी 4 वाजता करण्यात येणार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, PM किसान योजनेच्या हप्त्याचे वितरण आणि नमो शेतकरी सन्मान योजनेच्या हप्त्याचे वितरण हे आज दुपारी 4 वाजता करण्यात येणार आहे. मित्रांनो, वेळेत जरी बदल करण्यात आला असला तरी हप्ता मात्र आजच शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ही अपडेट जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.